नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर मी पण बरी आहे. तर आपल्या चॅनलचं नाव श्री स्वामी समर्थ Seema Bhosale दहा वीस या चॅनलचं नाव आहे. तर मी लाईव्ह आली आता. तर मित्रमैत्रिणींनो, प्लीज तुम्ही पण लाईव्ह या आणि तुमच्या ह्या ताईला तुम्ही सपोर्ट करा, कारण सपोर्टची फार गरज आहे. त्याच्यामुळे सपोर्ट करा मला. जर तुमचा मला सपोर्ट असेल तर माझा पुढे चॅनल खूप चांगला चालेल. प्लीज मला सपोर्ट करा तुम्ही. तुमच्या सपोर्टशिवाय काही नाही आहे. आपला वॉच टाईम वाढणं गरजेचं आहे. सबस्क्राईब कंप्लीट झाले पण वॉच टाईम वाढणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी लाईव्ह आली. तर प्लीज प्लीज मला सपोर्ट करा तुम्ही. प्लीज लाईक करा. काम करता करता मी व्हिडिओ बनवते आणि असं पण नाही, आम्ही घरातली कामं सगळी कधी कधी कामं टाकून पण व्हिडिओ बनवतो, कारण का आपल्याला कुठेतरी एक असतं, आशा असते आपल्याला की आपला चॅनल पुढे चांगला चालेल आणि पुढे आपल्याला सपोर्ट करतील सगळेजण. त्यासाठी आपण एवढी मेहनत करतो, धडपड करतो. कारण कारण आपल्या नवऱ्या बाळाला, नवऱ्यांना, मुलांना, बाळांना सगळ्यांना सांभाळून सगळ्या गोष्टी आपण करतो. म्हणजे एक यूट्यूबचं कसं असतं, एक नोकरीसारखंच असतं ते पण. आणि असं वाटतं ना, कोणाला तरी एक अपेक्षा असते ना की आपली पण पुढे काहीतरी सक्सेसफुल व्हायला पाहिजे, आपल्या पण गोष्टी काहीतरी अपेक्षा असतात की आपल्याला पण असं दुसऱ्याला बघून की आपल्याला पण असं वाटतं की आपलं पण कुठेतरी ह्या गोष्टीमध्ये पाऊल पुढे जायला पाहिजे, असं आपल्याला पण वाटतं. आणि तसं मला पण वाटतं की माझं पण पाऊल कुठेतरी पुढे जायला पाहिजे. म्हणून मी तुमची सपोर्टाची गरज मागते, का मला तुमची सपोर्ट पाहिजे. मला तुमचा सपोर्ट असेल तर माझं पाऊल पुढे जाईल. आणि प्लीज स्वामी समर्थाच्या कृपेने तुम्ही मला सपोर्ट करणार ही मला पूर्ण गॅरंटी आहे. स्वामी भक्तानो, मी पण एक स्वामी घरी आहे आणि तुम्ही पण स्वामी घरी आहे, तर मला प्लीज स्वामी भक्तानो मला तुमची सपोर्टची गरज आहे आणि मला सपोर्ट करा तुम्ही प्लीज. माझे यूट्यूबला चांगले चांगले मस्त मस्त मी स्वामींचे व्हिडिओ टाकते. आणि आपल्या घरामध्ये मग जर पॉझिटिव्ह एनर्जी पाहिजे असेल, आपला घर चांगला व्यवस्थित राहण्यासाठी, घरामध्ये भांडणतंडा नको, मुलं शांत राहायला पाहिजेत, मुलांचा अभ्यास चांगला व्हायला पाहिजे, मुलांची पुढे प्रगती होणं गरजेचे आहे, आपल्या मिस्टरांची चांगली प्रगती होणं गरजेचे आहे, आपल्या घरात पैसा अडका टिकून राहण्यासाठी ते पण थोडेफार मी टिप्स सांगते. कारण का घरामध्ये बघा वास्तुदोष असेल तर आपल्या घरामध्ये काही अडचणी निर्माण होतात. त्याच्यासाठी आपल्याला तो वास्तुदोष निर् निर्माण झालेला असेल तो काढायचा असेल तर त्याच्यासाठी एक तोडगा पण आहे. आपल्या घरामध्ये आपण बेल्टी पेटवतो, त्या बेल्टीमध्ये ती बेल्टी पेटवून झाली की त्याच्यामध्ये दोन लवंग, दो एक दालचिनी, दोन इलायची, इलायची कुठली बारकी इलायची असते ती इलायची, विलायची टाकायची, लवंग टाकायची, दालचिनी टाकायची, तेजपत्ता टाकायचा, कापूर घ्यायचा आणि धूप घ्यायचं. हे सगळं त्या जाळलेल्या बेल्टीमध्ये टाकायचं, त्याचा धूर करायचा मस्तपैकी आणि पूर्ण आपल्या घरामध्ये त्याचा धूर पसरायचा. म्हणजे आपण धूप द्यायचा आपल्या घरामध्ये. निगेटिव्ह एनर्जी असते ते निघून जाते आणि घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि घर आपला सकारात्मक चांगला राहतो, पॉझिटिव्ह राहतो आपला घर चांगला. आपल्या घरातली इडापिडा सगळी दूर होऊन जाते आणि आपला घर चांगला सुखाने, समृद्धीने, आनंदाने नांदतो. असं जर तुम्ही दर गुरुवारचं केलात ना तर बघा तुमच्या घरात नक्कीच नक्कीच तुम्हाला इफेक्ट पडेल, नक्कीच तुम्हाला फायदा होईल त्याचा. तर प्लीज प्लीज ह्या गोष्टी तुम्ही करून पण बघा. मी स्वतः अनुभवते, मी स्वतः करते. तेवढं नाही जमलं तर गुरुवारी, शनिवारी आणि शुक्रवारी ह्या दरम्यान आपल्या उंबरठ्यावर जरी तुम्ही एक कापराची वडी जाळली ना संध्याकाळची तरी खूप चांगलं आहे. त्याने पण आपल्या घरातले वास्तुदोष निघून जातात. तर ह्या गोष्टी तुम्ही करून पण बघा, स्वतः बघा तुम्हाला किती इफेक्ट पडेल, किती फायदा होईल त्याचा. मी का ह्याच्यासाठी सांगत नाही, पण मी वास्तुशास्त्र शिकलेले आहे आणि मला वास्तुशास्त्राबद्दल माहिती आहे, म्हणून मी तुम्हाला एक सांगते. कारण ह्या गोष्टी घरगुती आहेत, आपल्याला काय कुठे बाजारातनं जाऊन आणायचं नाही आणि घरात अवेलेबल असतात ह्या गोष्टी आपल्या. त्याच्यामुळे ह्या घरगुती उपायाने पण आपला वास्तुदोष दूर होऊन जातो आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये राहते. तर बघा ह्या गोष्टी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की त्याचा इफेक्ट होईल, नक्की त्याचा फायदा होईल तुम्हाला. आणि ग अशा गोष्टी जर तुम्ही केलात ना तर आपल्या घरामध्ये खूप चांगलं होतं, खूप चांगलं होतं. प्लीज लाईव्ह या. काम करता करता मी व्हिडिओ बनवते, कारण काम पण करणं गरजेचं आहे आपल्याला. आपण कमवू तेव्हा खाऊ, अशा गोष्टी आहेत. प्लीज लाईव्ह या आणि माझा हा व्हिडिओ नक्की बघा. मी स्वामींचे व्हिडिओ टाकले आणि हे पण टाकले. उंबरठ्याला आपल्या रांगोळी कशी काढायची, हळद लावून नंतर मग उंबरठ्यावर आपली ला रांगोळी कशी काढायची असते. जरी तुम्हाला उंबरठ्यावर आपल्या हळद लावायला जमली नाही, त्या हळदीमध्ये ते हळद थोडा पाणी घ्यायचा, त्याच्यामध्ये हळद टाकायची. त्याच्या हळद पाणी नाही घेतला तरी गंगाजल घ्यायची. गंगाजल नसेल तर आपलं पाणी घ्यायचं, नॉर्मल पाणी घ्यायचं. नॉर्मल पाणी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं, थोडंसं गुलाब पाणी टाकायचं आणि थोडंसं चंदन टाकायचं. आणि मग ते सगळं मिक्स करून आपल्या उंबरठ्याला लेप लावायचं मस्तपैकी. लेप लावल्याच्या नंतर त्याच्यावर मस्त सा स्वस्तिक काढायचं आणि मग साई मग स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतर त्याची पूजा करायची. फुलं अर्प फुलं अगरबत्ती लावून त्याची पूजा करून झाली की त्याला नमस्कार करायचा.